मुंबईची लाईफलाईन म्हणजे लोकल. दररोज लाखो प्रवासी येथून प्रवास करतात. मध्य रेल्वेच्या प्रवाशांचा प्रवास सुकर व्हावा यासाठी मध्य रेल्वेवर आणखीन एक स्थानक उभारण्यात येणार आहे. ठाणे ते मुलुंड या दरम्यान हे स्थानक उभारण्यात येणार आहे. याबाबतच्या कामाला गती मिळाली असून जर काम लवकर पूर्ण झालं तर दोन हजार पंचवीसमध्ये मध्य रेल्वेवर आणखीन एक स्थानक कार्यरत होण्याची शक्यता आहे. मुलुंड आणि ठाण्याच्या मध्ये स्मार्ट सिटीच्या प्रकल्पांतर्गत कोपरी स्थानक उभारण्यात येणार आहे. या स्थानकाला जोडणाऱ्या तीनही उन्नत रस्त्याचं काम वेगानं सुरू आहे. तसंच पालिका आणि रेल्वे प्रशासन यांच्यातील सामंजस्य कराराची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. तीन मार्च दोन हजार तेवीसमध्ये मुंबई उच्च न्यायालयानं जमीन हस्तांतरित करण्यात आल्याची परवानगी दिली होती. त्यानंतर ठाणे आणि मुलुंड स्थानकादरम्यान असलेल्या मनोरुग्ण रुग्णालयाच्या प्रस्तावित जागेवर नवं स्थानक उभारण्यात येण्याची घोषणा करण्यात आली. एप्रिलमध्ये रुग्णालयासाठी चौदा पूर्णांक त्र्याऐंशी एकरचा भूखंड राज्य सरकारनं पालिकेला हस्तांतरित केला. ठाणे स्थानकातील गर्दीचा ताण कमी होण्यासाठी नवीन स्थानक उभारण्यात येणार आहे. ठाणे स्थानकातून जवळपास दररोज सहा लाख लोक प्रवास करतात. स्मार्ट सिटी प्रकल्पांतर्गत या नव्या स्थानकावर एकशे चव्वेचाळीस पूर्णांक ऐंशी कोटी रुपये खर्च होण्याची शक्यता आहे. नवीन स्थानकामुळे घोडबंदर येथील नागरिकांचा प्रवास सोपा होणार आहे. डिसेंबरपर्यंत या स्थानकाबाबतचे बावीस टक्के काम पूर्ण झाले. एस एम सी इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीकडे हे काम सोपवण्यात आले. या नवीन स्थानकात तीन प्लॅटफॉर्म बनवण्यात येणार आहेत. मुंबई सी एस टी आणि कल्याणच्या दिशेनं जाणाऱ्या आणि ठाण्याहून निघणाऱ्या लोकल नव्या स्थानकावरून सोडण्यात येणार आहेत.